साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील आरडगाव इथे तीन वर्षांपूर्वी एका पाच वर्ष अल्पवयीन मुलीचं अपहरण करत तिच्यावरती बलात्कार करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या घटनेमधील आरोपी केशा उर्फ केशव पवार याला न्यायालयानं सदर घटनेमध्ये दोषी ठरवून त्याला वीस वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. आरोपी केशा उर्फ केशव पवार यानं अठरा जून दोन हजार बावीस रोजी दुपारच्या सुमारास एका पाच वर्ष अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष दाखवून तिचं अपहरण करून एका शेतामध्ये नेलं. त्यानंतर त्यानं त्या बालिकेवरती लैंगिक अत्याचार करून तिचा गळा आवळून ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं या ठिकाणी बालिकेची आई वडील तिचा शोध घेत पोहोचले आणि त्यांनी आरोपीच्या तावडीमधनं बालिकेची सुटका केली. पोलीस पथकानं आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावरती विविध गुन्ह्यांसह पॉस्को कलम सहा अपहरण, बलात्कार आणि पॉस्को अंतर्गत विविध गुन्हे दाखल केले. सदर गुन्ह्यांचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके तसेच पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा, पोपट कटारे, लेखनिक गणेश लिपणे यांनी करून न्यायालयामध्ये दोषारोप पत्र सादर केलं. त्यानंतर सदर गुन्ह्याची सुनावणी अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयामध्ये सुरू झाली. या खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण सतरा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये अल्पवयीन पीडित मुलगी तसेच पीडित मुलीची आई, बहीण, पंच, साक्षीदार, तपासी अधिकारी, आरोग्य सेवक, वैद्यकीय अधिकारी यांच्या साक्ष महत्त्वाच्या ठरल्यात. पीडित मुलीची साक्ष ग्राह्य धरली आहे. या केसची सुनावणी सुरू असताना सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. त्यांनी म्हटलं की पीडित मुलगी ही घटनेच्या वेळी केवळ पाच वर्षांची होती. अशा कमी वयामध्ये घडलेल्या घटनेमुळे बालमनावरती अतिशय वाईट परिणाम होत असतो आणि त्याचे ओरखडे आयुष्यभर त्यांच्या मनावरती पडतात. आरोपीनं अत्यंत वाईट पद्धतीनं सदरची घटना केली आहे. त्यामुळे आरोपीला जर या केसमध्ये निर्दोष सोडलं तर समाजामधील वाईट प्रवृत्ती वाढीस लागून लहानग्या अल्पवयीन मुलांवरती अशा घटना पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी. दरम्यान सरकारी वकिलांचा युक्तिवाद तसेच आलेला संपूर्ण पुरावा ग्राह्य धरून विशेष जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी एच मोरे यांनी आरोपीला वीस वर्ष सक्त मजुरी तसेच दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास दोन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्याचे कोर्ट पैरवी कामकाज अडसूळ अजिनाथ पालवे आणि योगेश वाघ यांनी पाहिलंय. यामध्ये सरकारी वकील म्हणून वैशाली राऊत यांनी काम पाहिलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.